बऱ्याच वेळा आपण स्वतःलाच काही गोष्टी म्हणवून घेतो किंवा स्वतःविषयीच आपण काही चांगले विशेषणं लावून मिरवत असतो, परंतु ते विशेषणं किती खरे आहेत किती खोटे आहेत याची जाण आपली आपल्यालाच असते. परंतु इतरांना सांगण्यासाठी आपण नेहमी म्हणत असतो की मी किती मोठा आहे, मी किती चांगला आहे, पण याचं खरंच आपण तसे आहोत का आणि केवळ असं म्हणण्यानं आपण तसे होतो का, याचाही विचार आपण जरूर करावा. आयुष्यामध्ये अनेक वेळा आपण किरकोळ कारणावरून भांडतो, रुसतो, एखाद्यावर रागावतो, त्याचा द्वेष करतो, परंतु त्यानं जर एखादं वाक्य बोललेलं असेल परंतु आपण त्याप्रमाणे खरंच त्याच्या बोलण्याप्रमाणे होतो का, हे देखील महत्त्वाचं आहे. आपलं अंतर्मन जर निर्मळ, स्वच्छ, सुंदर असेल, आपण जर पाप करण्याच्या मार्गात नसतो, आपण कोणाचं जाणून बुजून नुकसान करत नसोत, आपण देवावर भक्ती श्रद्धा ठेवत असोत, इतरांच्या कल्याणाचं काम करत असोत, दिलेलं सर्व काम प्रामाणिकपणे पार पाडत असोत, तर आपण इतरांच्या बोलण्याने कसे वाईट ठरू शकतो, हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. संत तुकाराम महाराज देखील याविषयी वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांचा एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये ते म्हणतात, नाही तुम्ही केला अंगीकार तो विठ्ठला, सोंगे न पाविजे थडी, माझी फुटकी सांगडी, प्रेम नाही अंगी भले म्हणविले जगी, तुका म्हणे देवा मज वाया का चाळवा. एवढा सुंदर अभंग आहे. यामध्ये आपण काय काय म्हणवून घेतो, परंतु खरंच तसं असतं का, नसल तर तसं नको देवा, असं तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात. नाही तुम्ही केला अंगीकार तो विठ्ठला, विठ्ठला तुम्ही माझा अंगीकार केला नाहीये का, जोपर्यंत तुम्ही माझा अंगीकार करत नाही तोपर्यंत मी तुम्हाला माझा भक्त, मी माझा स्वतःला तुम्हाला तुमचा भक्त म्हणून घेतो, परंतु हे असं कितपर्यंत चालणार आहे देवा, तुम्ही माझा अंगीकार करत नाहीत तरी देखील मी स्वतःला म्हणून घेतोय तुमचा फार मोठा भक्त आहे म्हणून. सोंगे न पाविजे थडी, माझी फुटकी सांगडी. अशा ह्या वागण्यामुळं मी ह्या संसारातल्या प्रपंचामधल्या विषयांची भवनदी कशी पार करू, आणि ही पार करणं शक्यच नाही. कारण काय, असे सोंग घेऊन जर पार करत बसलो तर खरं नाही आहे, आणि माझी सांगडी जी आहे ती मधीच फुटली आहे, त्यामुळं ही नदीसुद्धा पार करणं अवघड आहे. म्हणजेच काय, तर आपण देखील एखादी गोष्ट नसताना आहे असं म्हणतो, मी खूप हुशार आहे, मी खूप शहाणा आहे, परंतु तसं नसताल तर केवळ ह्या खोट्या आश्वासनांवर, स्वतःच्या मनाला घातलेल्या खोट्या समजुतीवर आपण ही नदी कशी पार करू शकतो. ही भवनदी पार करण्यासाठी खरेपणा तेवढाच महत्त्वाचा आहे. प्रेम नाही अंगी भले म्हणविले जगी. देवाच्या विषयी आपल्या मनात प्रेमच नाही आहे, परंतु उगेच लोकांना सांगण्यासाठी म्हणतो की मी देवाचा फार मोठा भक्त आहे, माझं देवावर फार प्रेम आहे, परंतु असं म्हणून कसं चालेल? ह्या जगामध्ये जर आपण असंच म्हणत फिरवत असू परंतु खरं प्रेम नसेल तर याचा काहीही उपयोग होणार नाही.
तुका म्हणे देवा मज वाया का चाळवा. संत तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की देवा, अशा प्रकारे तुम्ही मला, मी तुम्हाला माझा स्वतःचा मोठा भक्त म्हणून घेतो, परंतु हे असं करून काय साध्य होणार आहे? मला असं मोठेपणा देऊन मोठा भक्त म्हणून घेऊन का तुम्ही फसवत आहात, का मी फसवल्या जात आहे? म्हणजेच काय की आपण फसवल्या जाऊ नये, आपण स्वतःला योग्यतेच्या सिद्धतेवर प्रत्येक वेळेस सिद्ध केलं पाहिजे, तरच आपण या संसाराची भवनदी पार करू शकतो आणि या संसारामध्ये टिकू शकतो. जय जय रामकृष्ण हरी. बऱ्याच.